हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार दहा फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये एक खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे. फ्रेंड्स, गौतमने चक्क कान्हाला सरकार म्हणजेच मनस्विनी आणि तेजस्विनी या दोघांचं सत्य सांगण्याचा विचार केला आहे. मग गौतम कान्हाला हे सगळं सांगणार का? आणि जर कान्हाला हे समजलं तर कान्हा पुढे काय करेल हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असेल. पण त्याच वेळेस कान्हा हा सखीच्या प्रेमात पूर्ण वेडा झालाय आणि ही गोष्ट राजलक्ष्मी म्हणजेच कान्हाच्या आजीला समजली. त्यामुळे आजी त्याच्यावर खूप चिडली आणि कान्हाला म्हणाली, जी गोष्ट तुला तुझ्या ध्येयापासून दूर करते मी ती तुझ्याजवळ राहू देणार नाही, तिला तुझ्या आयुष्यातून फेकून देईल. त्यामुळे कान्हालाही खूप राग आला आणि कान्हा हा चक्क आजीवर ओरडलाय, आई साहेब मावर ओरडलाय. त्यामुळे आजीलाही जबर धक्का बसला. मग आता सखीवरूनच कान्हा म्हणजे कबीर आणि कबीरच्या आजीमध्ये महायुद्ध रंगणार का, भांडण होणार का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सरकार कान्हावर खूप चिडलेली असते आणि म्हणते, हे डिवोर्स पेपर्स पाहिलेत का? तुला याची सिरियसनेस कळते का? जर सखीने याच्यावर सह्या केल्या ना तर तुझा विषय संपला. तुला सखीशी लग्न करायला लावणं, एवढं सगळं तुझ्यासाठी करणं, तुला पैसे देणं, हे सगळं वाया जाईल, एवढंही तुला कळत नाही का? तर कान्हा सरकारला म्हणतो, सरकार काय ना, तुम्ही चुकीचा विचार करताय, मला माफ करा, पण तुमची विचारसरणी चुकीची आहे. सरकार त्याच्याकडे पाहून खूप चिडते. कान्हा म्हणतो, तुम्हाला आठवतंय ना, तुमची आणि माझी एकदा मंदिरात भेट झाली होती, तेव्हा तुम्ही मला विचारलं होतं की तू इतक्या एक महिन्यापासून काय करतोय, आपल्या प्लॅनप्रमाणे वागत नाहीये, सखीला चाळीत राहू द्यायचं नाही तरीसुद्धा तू काही काम करत नाहीये. तर आत्ता मी तुम्हाला सांगतो, कारण आत्ता सखी मॅडम जे काही वागले आहेत ना त्यावरून तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही हरलात, पण तुम्ही हरला नाही आहात, तर तुमचा खूप मोठा विजय झालेला आहे. तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही चॅलेंज हरला म्हणजे सगळंच हरला, तर नाही. जेव्हा आपल्याला एखादं मोठं युद्ध जिंकायचं असतं ना तेव्हा अशा छोट्या छोट्या लढाया हरल्याला चालतात आणि त्या हरायलाच पाहिजे, कारण मग समोरची व्यक्तीला असं वाटतं मी जिंकले, ती गाफील राहते आणि मग हे युद्ध आपण जिंकतो, शेवटचं मोठं युद्ध. सरकारला काही कळतच नाही. तेव्हा कान्हा तिला सांगतो की आता सखी मॅडमने त्या घटस्फोटाच्या पेपर्सवर सह्या नाही केल्यात, कारण त्या माझ्या प्रेमात पडल्या आहेत. मी त्यांना माझ्या खोट्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलंय आणि आजपर्यंत तुम्ही सखी मॅडमकडून त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या घेण्यासाठी किती प्रयत्न केले तुम्ही सांगा. तुम्ही त्यांना घाबरवलं, धाक दाखवला, भीती दाखवली, पण सखी मॅडमने त्या पेपर्सवर काही सह्या केल्या नाही आणि प्रॉपर्टी तुमच्या नावावर काही झाली नाही. पण आता मी त्यांना माझ्या खोट्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलंय, त्यामुळे सखी मॅडम माझ्या प्रेमात वेड्या झाल्या आहेत आणि लवकरच त्या संपूर्ण प्रॉपर्टी तुमच्या नावावर करतील, या कागदपत्रांवर सह्या करतील.
सरकार हे शांतपणे ऐकत असते. तेव्हा सरकार चिडून म्हणते, तुला काय वाटतं, तू या खोट्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात तिला ओढलंय, त्याचा फायदा फक्त मला होणार आहे का? नाही, तू हा फायदा स्वतः करून घेऊ शकतो. तू तिला खोटं प्रेमाच्या जाळ्यात ओढलंय, आता गोडी गुलाबीने किंवा इमोशनल ब्लॅकमेल करून तू ही सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेशील, मग मला काय मिळणार? तर कान्हा हा चक्क डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, सरकार तुम्हाला कसं कळत नाही, मला ह्या एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीवर विश्वासच नाहीये, मला काही गरजच नाहीये ना, आणि तुम्हाला एवढं मोठं डबल क्रॉस करण्याची मी हिंमत कशी करेल? मी ही सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर नाही करून घेणार, तर मी ही सगळी प्रॉपर्टी तुमच्याच नावावर करून देणार आहे, सगळं तुमचंच होणार आहे. सरकार ही वेगवेगळे एक्सप्रेशन देते की अरे वा, हा कान्हा तर खूप हुशार निघालाय. सरकार म्हणते, तू या बड्या बड्या बाता मारतोय, पण हे सगळं झालं पाहिजे. तर कान्हा म्हणतो, सरकार तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही ना फक्त एक गोष्ट मला कबूल करा की मी ही सगळी प्रॉपर्टी तुमच्या नावावर करून देतो. सखी मॅडम प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करतील, पण त्यासाठी मला एक मोठी किंमत हवी आहे तुमच्याकडून. हे ऐकून सरकारला मोठा धक्काच बसतो. मग कान्हा आपल्याकडून काय मागणार? त्याला मोठी किंमत हवी आहे म्हणजे खूप जास्त पैसे हवे आहेत का? प्रॉपर्टीत हिस्सा हवा आहे का? हाच विचार सरकार करते. तर इकडे सखी ही स्वतःचं मंगळसूत्र आरशामध्ये पाहते आणि म्हणते, माझ्या मनाला तर हे नातं ॲक्सेप्ट आहे, मला मनापासून कान्हाबरोबर राहायचंय, त्याच्यापासून वेगळं नाही व्हायचंय, त्याला घटस्फोट नाही द्यायचा आहे, पण माझा मेंदू ऐकत नाहीये. माझं हृदय आणि माझा मेंदू यामध्येच युद्ध सुरू आहे. मन हृदय म्हणतं की कान्हावर माझं प्रेम आहे, मला त्याच्यापासून दूर नाही जायचंय, हे लग्न नाही मोडायचंय. आणि मेंदू म्हणतोय की तो तर सरकारचा माणूस आहे, त्याने मला फसवून माझ्याशी लग्न केलंय, त्याचा आणि माझा संसार होऊ शकत नाही, मी त्याला घटस्फोट द्यायला पाहिजे. बरं झालं मी वेळ मागून घेतली, कारण मला आता विचार करावा लागेल. माझं मन योग्य सांगतंय की माझा मेंदू योग्य सांगतंय? कान्हाबरोबर राहणं योग्य की अयोग्य? कान्हा हा जसा आहे तसाच चांगला आहे की तो नाटक करतोय, हे सगळं मला जाणून घ्यायला हवं, मला विचार करायला हवा. त्याशिवाय मी कोणताही शेवटचा निर्णय घेऊ शकत नाही, असा सगळा विचार सखी करत असते. सखीच्या मनात खूप चलबिचल सुरू असते. फ्रेंड्स, खरंच सखी ही कान्हाच्या प्रेमात कधीच नव्हती, पण लग्नाच्या आधी ती कान्हाच्या प्रेमात पडली. मग लग्नानंतर कान्हाने तिचा विश्वासघात केला, तो घर जावई झाला, तिला सखी सदन चाळीत नेलं नाही, तेव्हा सखी त्याच्यावर चिडली, तिचा विश्वासघात झाला. मग आता एक महिना सखी आणि कान्हा एकत्र चाळीत राहिले, तर पुन्हा एकदा सखी त्याच्या प्रेमात पडलीये. सखीला कान्हा आवडू लागलाय आणि आता चॅलेंज जिंकल्यानंतर सखी त्याला घटस्फोट देऊ शकते, पण या प्रेमापोटी ती घटस्फोट द्यायला तयार नाहीये. म्हणजे एकूणच एकानंतर एक तिच्या आयुष्यात ट्विस्ट येत आहे एवढं मात्र नक्की. सखी या आपल्या या मंगळसूत्राकडे पाहते, खूप इमोशनल होते आणि हे मंगळसूत्र काढावं की आयुष्यभर असंच प्रेमाने गळ्यात जपून ठेवावं हा प्रश्न तिला पडतो. तर इकडे सरकार ही कान्हाला म्हणते, ठीक आहे, तुला जास्त किंमत हवी आहे ना, हजार दोन हजार. तर कान्हा असे डोळे बंद करतो, हजार दोन हजार फक्त. सरकार म्हणते, ठीक आहे, लाख दोन लाख, ठीक आहे, तुला जेवढे पैसे लागत असतील ना तेवढे पैसे परशुरामला सांग, परशुराम आहे ना तुझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करेल. असं म्हणून सरकार तेथून जाऊ लागते. तर कान्हा तिला थांबवतो आणि म्हणतो, थांबा सरकार, मी तुमच्याकडे या कामासाठी जास्त किंमत मागितली, परंतु प्रत्येक वेळेस किंमत ही फक्त पैशातच असेल असं होत नाही ना, तर किंमत ही आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीने सुद्धा घेता येते, जसं की पद, एखाद्याला इज्जत देणं, एखाद्याला मोठ्या पदावरची नोकरी देणं. सरकार त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागते. कान्हा म्हणतो, मला तुमच्याकडून जास्त पैसे नकोय, तर मला तुमच्या कंपनीत कामत इंडस्ट्रीजमध्ये एका मोठ्या पदावर नोकरी हवी आहे, ती सुद्धा परमनंट नोकरी, टेम्पररी नाही. हे ऐकून सरकारला आश्चर्याचा धक्काच बसतो. सरकार ही कान्हाकडे पाहते आणि त्याला विचारते, तू आहे ना लाख दोन लाख जास्त मागितले असते तर चाललं असतं, पण तू माझ्या कंपनीत मोठ्या पदावर नोकरी मागतोय. अरे तुझी तेवढी लायकी आहे का? तू शिकलेला नाहीये, तुला काही कळत नाही, बिझनेसचं शिक्षण घेतलं नाहीये, मग तुला मी नोकरी कशी देणार आणि तू ती नोकरी कशी करणार? तर कान्हा हा सरकारला समजावून सांगतो, कसं आहे ना सरकार, दरवेळेस नोकरी मिळवण्यासाठी शैक्षणिक अर्हता, एज्युकेशनल क्वालिफिकेशनच महत्त्वाचं नसतं, तर त्याचबरोबर माणसाला व्यावहारिक ज्ञान किती आहे ते सुद्धा महत्त्वाचं असतं. आता तुमचा जो परशुराम आहे तो सगळी कंपनी सांभाळतो, पण तुमची सत्तर महत्त्वाची पदावरची माणसं कधी नोकरीचा राजीनामा देऊन त्या समोरच्या कंपनीत जॉईन झाली हे ना परशुरामला समजलं ना तुम्हाला समजलं. आता मी सगळ्यांशी गोड गोड बोलतो, सगळ्यांना आपलंसं करून घेतो, हे तर तुम्हाला माहिती आहे ना. मग मी हेच माझं थोडंसं व्यावहारिक ज्ञान आणि माझा हा आपलेपणाचा स्वभाव वापरणार आणि कंपनीतील सगळ्यांना असं एकत्र करून ठेवणार. आधीच तुमची कंपनी जी एवढी मोठी होती, आता ते सत्तर लोक गेल्यानंतर एवढी झाली आहे, म्हणजे सरकारच्या कंपनीत मोजून शंभर दीडशे लोकच काम करतात, त्याच्या जीवावर सरकार एवढा माज करते. कान्हा म्हणतो, आता एवढीशी कंपनी राहिली आहे, ती जर तशी ठेवायची असेल तर तुम्हाला माझ्यासारख्या माणसाची गरज आहे. तुम्ही मला जर कंपनीत ठेवून घेतलं ना तर तुम्हाला हा त्रास होणारच नाही, तुमचा एक सुद्धा माणूस तुम्हाला सोडून जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. सरकारला ही गोष्ट पटते. कान्हा हा सरकारला कन्व्हिन्स करतो की मी तुमच्या कंपनीत नोकरी करेल आणि तुम्ही मला ती करू द्या. सरकार म्हणते, ठीक आहे, दिली तुला नोकरी. कान्हाला खूप आनंद होतो. कान्हा तिच्यासमोर हात जोडतो, खूप खूप thank you सरकार, खूप खूप thank you. आणि सरकार त्याला नौटंकी म्हणून तेथून निघून जाते. आणि मग आपल्या या कान्हाचा कबीर होतो. कबीर किर्लोस्कर विचार करतो, सरकार तुम्ही तुमच्या कंपनीत या कान्हा महाडिकला नाही, या कबीर किर्लोस्करला नोकरी दिली आहे. आता तुमच्या कंपनीत असं वादळ येणार आहे ना जे तुम्हाला उद्ध्वस्त करेल, असा विचार करून कान्हा खूप खुश होतो.
पण त्याच वेळेस त्याला कुल्फीच्या रडण्याचा आवाज येतो आणि हा आवाज ऐकून कान्हा खूप घाबरतो. तो कुल्फीजवळ येतो आणि विचारतो, काय झालं बाळा, का रडतेस तू? तर कुल्फी सांगते, माझ्या बाबांना खूप लागलंय, तुम्ही चला ना माझ्याबरोबर जीजू. आणि कान्हा खूप घाबरतो आणि कुल्फीबरोबर तो गौतमच्या रूममध्ये येतो. तर गौतम जखमी असतो, त्याच्या हाताला प्लॅस्टर असतं आणि डोळ्याजवळ सुद्धा खूप लागलेलं असतं. तो वेदनेने विव्हळत असतो आणि त्याची ही अवस्था पाहून कान्हाला जबर धक्काच बसतो. कुल्फी ही गौतमला सांगते, कान्हा जीजू तुम्हाला भेटायला आले आहेत. आणि हे ऐकून गौतम खूप इमोशनल होतो. कुणीतरी आपली काळजी करतंय, आपल्याला भेटायला आलंय म्हणून गौतम हा चक्क कान्हाला मिठी मारतो. फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्वयंवर झाल्यानंतर गौतमचा कान्हावर विश्वास बसला होता की कान्हा हा सखीला सुखात ठेवेल. पण त्यानंतर कान्हाने सखीचा विश्वासघात केला आणि तो घर जावई बनला. त्यामुळे कान्हावर गौतम खूप चिडला होता. पण आज मात्र गौतम खूप इमोशनल होतो आणि कान्हाला मिठी मारतो. त्यामुळे कान्हाला सुद्धा खूप बरं वाटतं. पण गौतम तेवढ्या स्वतःला सावरतो आणि मग कान्हापासून दूर होतो आणि कुल्फीला म्हणतो, कुल्फी तू त्याला कशाला बोलवलंस? तर कान्हा म्हणतो, ती रडत होती, तुम्हाला खूप लागलंय, तेवढंच तिलाही बरं वाटेल. काका काय झालंय, तुम्हाला एवढं लागलं तरी कसं? तर कान्हा हा कुल्फीकडे पाहतो, त्यामुळे ते काय बोलत नाहीये हे त्याला समजतं आणि तो कुल्फीला म्हणतो, तुझ्या पप्पाला आहे ना माझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचंय, तू बाहेर जा आणि मग नंतर आते. कुल्फी हो म्हणते आणि बाहेर निघून जाते. कान्हा हा गौतमला विचारतो, तुम्हाला एवढं कसं लागलंय, तुमच्याबरोबर हे सगळं कोण करतंय, तुम्ही मला सांगा. पण गौतम त्याला उत्तर देतो, नाही, मी तुला नाही सांगू शकत, कारण तू सरकारचा माणूस आहे आणि मी ही कितीही विचार केला, माझी कितीही इच्छा असली ना तरी सरकारच्या माणसाला मी माझ्या मनातल्या गोष्टी नाही सांगू शकत. कान्हा गौतमला समजावून सांगतो, मी जरी सरकारचा माणूस असलो ना तरीसुद्धा तुमचा जावई आहे, मला त्या नात्याने सांगा, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि याच्या आधीसुद्धा तुम्हाला लागलं होतं, हे सगळं तुमच्याबरोबर कोण करतंय आणि कशासाठी करतंय, जर तुम्ही मला सांगितलं ना तर मी तुमची मदत नक्की करू शकतो. गौतम हा सगळा विचार करतो की आपण कान्हाला हे सगळं सांगायला हवं, मनस्विनी, सरकार, tejaswini हे सगळं सत्य त्याला सांगायला हवं. पण तेवढ्यात गौतमला आठवतं की सरकारने त्याला काय धमकी दिली होती, मला मोठ्या माणसांपेक्षा लहान मुलांना मारायला खूप आवडतं आणि तुझी कुल्फी या जगात आली आहे, पण या जगातून जायला तिला जास्त वेळ लागणार नाही, अशी धमकी तिने गौतमला दिली होती. त्यामुळे गौतम कान्हाला सांगतो, माझ्या मनात कितीही असलं ना तरी मी तुला नाही सांगू शकत, माझी मजबुरी आहे ती समजून घे. कान्हाला सुद्धा समजतं की गौतम त्याला सत्य नाही सांगू शकत. कान्हा गौतमला धीर देतो, काका तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ज्या संकटात आहात ना त्या संकटातून लवकरच बाहेर याल आणि तुम्हाला कधीही गरज वाटली, कधीही इच्छा झाली की मी कान्हाला आता सांगू शकतो, मी त्याला सांगायला हवं, तर मला एक हाक मारा, मी नक्की तुमच्या मदतीसाठी येईल, असं म्हणून कान्हा तेथून निघून जातो.
तर गौतम विचार करत असतो, हा मुलगा तर चांगला आहे पण सरकारच्या हाताखाली आहे तो आणि त्याला मी हे सत्य नाही सांगू शकत, नाहीतर माझ्या कुल्फीचा जीव धोक्यात येईल. तर इकडे सरकारचे गुंड तेजस्विनीला घेऊन चक्क एका जंगलातील कालकोठडीमध्ये येतात आणि तिला तेथे बसवतात. तिचे हात बांधलेले असतात, पाय बांधलेले असतात. हे गुंड तिचे हातपाय सोडतात आणि तेजस्विनीला धमकी देतात, तुला सरकारच्या अड्ड्यावरून पळून जाण्याची खूप मजा येते ना, सवय लागली आहे, आता येथे पळून जा, कारण हा अड्डा आहे ना भर जंगलात आहे आणि तू या अड्ड्यातून बाहेर गेली की येथे मोठे मोठे जंगली जनावर आहेत, ते जनावर आहे ना तुला खाऊन घेतील, त्यांचीसुद्धा चांगली ताजी तवानी मेजवानी होईल. त्यामुळे आता तूच ठरव, येथून पळून जाऊन त्या जंगली जनावरांचं खाद्य बनायचं की येथे आपल्या मुलीची वाट पाहत बसायची. तेजस्विनी खूप चिडते आणि हे गुंड म्हणतात, अजून एक, जास्त ओरडायचं नाही, जास्त ओरडलीस ना तर ते जंगली जनावर आहे ना तुझा आवाज ऐकून येथे येतील आणि तुला खाऊन टाकतील, त्यामुळे गप्प बसायचं. अशी धमकी देऊन हे गुंड तिच्या अंगावर तिचं ब्लँकेट फेकतात आणि तेथून निघून जातात. तेव्हा तेजस्विनी हे ब्लँकेट पाहते आणि या ब्लँकेटवर एक बॅच असतो, त्यात एक गाय आणि एक वासराचं चित्र असतं. हे बॅच पाहून तेजस्विनी खूप इमोशनल होते, रडू लागते आणि म्हणते, सखी बाळा तुला आठवतंय का हे ब्लँकेट तू मला घ्यायला सांगितलं होतं, कारण यावर या गायीचा आणि वासराचा जो बॅच आहे ना तो तुला खूप आवडला होता. तू मला म्हणाली होतीस, आई ही गाय म्हणजे तू ये आणि हे वासरू म्हणजे मी ये. सखी बाळा कशी आहेस ग तू, किती वर्षांपासून मी तुला पाहिलं नाहीये, आपण भेटलो नाहीये. येथे मी त्या मनस्विनीच्या नरकात आहे आणि तेथे तू त्या मनस्विनीबरोबर राहतीये जिने नक्कीच तुझं आयुष्य नरक करून ठेवलं असेल. ती एक क्षणसुद्धा तुला सुखाने जगू देत नसेल. माझ्या बाळाला मला कधी भेटता येणार, तिला आईचं प्रेम कधी देता येणार, हा विचार करून तेजस्विनी ढसाढसा रडू लागते. तिला सखीची खूप आठवण येते. ती म्हणते, सखी मला तुझी खूप आठवण येते, मला तुला भेटायचं आहे, आता मी आणखीन वाट नाही पाहू शकत. फ्रेंड्स, खरंच हा सीन खूप इमोशनल आहे आणि कधीकधी आपल्या डोळ्यावरच विश्वास बसत नाही की काही क्षणांपूर्वी आपण ज्या सरकारला पाहिलं होतं, जी सरकार तिच्यात कोणत्याही भावना नाहीये, फक्त पैसा आणि सत्तेसाठी ती लोकांचे जीव घेतीये, तीच कलाकार जी सरकारचा रोल करते तीच अभिनेत्री या तेजस्विनीचा सुद्धा रोल करतीये, जी आपल्या मुलीसाठी रडतीये, आपल्या मुलीच्या सहवासासाठी प्रेमासाठी मागील वीस वर्षांपासून तरसलीये. खरंच या मालिकेचं हेच वैशिष्ट्य आहे. इकडे तेजस्विनी आपल्या मुलीची आठवण काढत असते आणि तेवढ्यात सखी ही आपल्या रूममध्ये झोपलेली असते. तेव्हा तिला कान्हाबरोबर घालवलेले क्षण आठवतात. सखी सदन चाळीमध्ये दोघे एकमेकांच्या अंगावर पडले होते हे तिला आठवतं. त्यांनी एकत्र डान्स केला हे तिला आठवतं. तिने कान्हाच्या हातावर पप्पी दिली होती हे तिला आठवतं आणि सखी दचकून जागी होते.
सखी विचार करते, माझ्या आयुष्यात एवढं सगळं घडत असतं, एवढ्या व्यक्ती आहेत, एवढ्या घटना आहेत, पण मला फक्त कान्हाबरोबर घालवलेले क्षणच का आठवतात? रात्रंदिवस माझ्या मनात कान्हाचाच विचार का आहे? कान्हा माझ्यासाठी एवढा महत्त्वाचा आहे का? मला त्याच्याबद्दल एवढं का वाटतं? राहून राहून तोच मला पुन्हा पुन्हा का आठवतो? फक्त जागेपणीच नाही तर रात्री झोपल्यावर सुद्धा माझ्या स्वप्नात कान्हाच का येतो? हाच प्रश्न सखीला पडतो. सखी ही खूप कन्फ्यूज होते की नेमकं चाललंय तरी काय आणि मी हे सगळं का करतीये? सखी आपल्या बेडवरून उठते, पाणी पिते, पण पाणी पिताना तिच्या हातात तोच ग्लास असतो जो तिने घेतला होता आणि कान्हाने त्याच्यावर कान्हा प्लस सखी सन्हा असं नाव लिहिलं होतं आणि हे नाव पाहून सखीला आणखीनच कान्हाची आठवण येते. सखी विचार करते, येथे मला झोप येत नाहीये, मी दचकून जागी होतीये, कान्हाची आठवण येतीये, कान्हा तेथे काय करतोय हे पाहायला हवं, चला मी त्याला जाऊन भेटते, असा विचार करून सखी तिच्या रूम बाहेर पडते, हॉलमध्ये येते. घरातील सगळेजण झोपलेले असतात आणि मग सखी गेस्ट रूमकडे जाते जेथे कान्हा झोपलाय. सखी ही गेस्ट रूममध्ये येते तेव्हा तिला दिसतं की बेडवर कुणीच नाहीये. सखी विचार करते, कान्हा कुठे गेलाय, हा तर बेडवर नाहीये. तेव्हा ती बेडच्या खाली पाहते तर कान्हा चक्क खाली झोपलेला असतो. सखी विचार करते, काय मुलगा आहे, येथे इतका चांगला कम्फर्टेबल बेड आहे आणि त्याच्यावर झोपायचं सोडून हा जमिनीवर झोपलाय. कदाचित त्याला चाळीत जमिनीवर झोपायची सवय ना, अजून त्याची ती सवय गेली नाहीये असं वाटतं. असा विचार करून सखी ही कान्हाकडे पाहतच राहते आणि म्हणते, हा तर शांत झोपलाय, आता मी सुद्धा झोपते, असा विचार करून सखी तेथून जाऊ लागते. तर सखीचं पैंजण या कान्हाच्या अंगावर जे ब्लँकेट असतं ना त्याला अडकतं आणि सखी ते सोडवण्याचा प्रयत्न करते आणि या प्रयत्नात ती चादर थोडी ओढते. कान्हा हा झोपेतच चादर आपल्या अंगावर ओढतो, पण सखी ही जोरात चादर ओढते, त्यामुळे कान्हाच्या अंगावरून ही चादर बाजूला जाते आणि सखीला दिसतं की कान्हा हा चक्क चड्डी आणि बनियानमध्येच झोपलाय आणि हे पाहून सखी जोरात ओरडते, आ, जसं काय तिने आजपर्यंत कोणाला असं पाहिलंच नाहीये. आणि तिचा हा आवाज ऐकून कान्हा सुद्धा झोपेतून जागा होतो आणि अचानक सखीला पाहून तो सुद्धा जोरात ओरडतो. त्यामुळे सखी आणखीनच जोरात ओरडते, पण आपल्या आवाजाने सगळे येथे धावत पळत यायला नको असा विचार करून ती स्वतःचंच तोंड दाबते आणि कान्हा तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतो. फ्रेंड्स, खरंच हा सीन खूप हिलेरियस आहे, खूपच फनी आहे एवढं मात्र नक्की. सखीचे एक्सप्रेशन, कान्हाचे एक्सप्रेशन आणि कान्हा जे चड्डी बनियानमध्ये झोपलाय ते पाहून तुम्हाला सुद्धा खूप हसू येईल एवढं मात्र नक्की. आणि येथेच आजचा एपिसोड संपतो. खरंच lapandav या मालिकेमध्ये कान्हा आता त्याच्या उद्दिष्टाच्या दिशेने धावतोय, तो आता चक्क सरकारच्या कंपनीत नोकरी मिळवणार आहे. सरकारने त्याला नोकरी दिली आहे आणि एकदा का कान्हा सरकारच्या कंपनीत गेला, नोकरी करू लागला, मग सरकारचे बारा वाजणार एवढे मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे, आणखीन मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कान्हा आणि सखी हे दोघे एकमेकांशी बोलत असतील, तेव्हा सखी कान्हाला हेच विचारत असेल की मला तुला घटस्फोट का द्यायचा नाहीये, माझ्या मनात हे सगळं कन्फ्युजन का आहे, मला काही कळतच नाहीये की मी तुला घटस्फोट देऊ का नको देऊ. आणि कान्हा हा काहीच बोलणार नाही आणि चक्क सखीच्या गालावरून प्रेमाने हात फिरवेल. म्हणजे कान्हा आता सखीकडे ओढला जातोय आणि आता तो पुढची स्टेप घेणार आहे. तर त्यानंतर थोड्या वेळाने कान्हा हा कबीर किर्लोस्कर बनून आपल्या घरी असेल, आजीसमोर असेल, तेव्हा कान्हाच्या हातामध्ये एक मणी असणार. आता हा मणी कोणाचा आहे? तर हा मणी नक्की सखीचा असेल. आणि कान्हाच्या हातात हा मणी पाहून आजीला खूप राग येईल आणि आजी चिडून म्हणेल, कान्हा हे काय, तू आपलं उद्दिष्ट विसरून या सगळ्या गोष्टींमध्ये पडलाय. आणि आजी चक्क त्याच्या हातातील हा मणी फेकून देईल आणि म्हणेल, जी गोष्ट तुला तुझ्या उद्दिष्टापासून दूर नेते ना, मी ती तुझ्या आयुष्यातून फेकून देणार. हे ऐकून कान्हाला खूप राग येईल आणि कान्हा हा चक्क आजीवर ओरडणार, मा. आणि त्यामुळे राजलक्ष्मीलाही जबर धक्काच बसेल, कारण आजपर्यंत आजीचं प्रत्येक गोष्ट ऐकणारा कान्हा कबीर चक्क तिच्यावर ओरडतोय, ते सुद्धा सखीच्या एका साध्या मणीवरून. त्यामुळे आजीलाही जबर धक्काच बसेल आणि कान्हा आपल्या हातातून सुटत चाललाय असं तिला वाटणार. तर इकडे सरकार ही सखीला ठणकावून सांगेल, जर तुला या घरात राहायचं असेल, या जगात जगायचं असेल ना, तर सरकारची कृपा आणि देवाची श्रद्धा हे दोन्ही तुझ्याकडे असायला हवं, नाहीतर तुझं काही खरं नाही. त्यामुळे सखी खूप चिडेल आणि मग कान्हा घरी आल्यानंतर चक्क सखी समजून एका उशीबरोबर रोमांस करत असेल, पण कपाट उघडल्यावर त्याला त्याचा प्लॅन दिसणार आणि त्याच्या लक्षात येईल की खरंच मी माझ्या उद्दिष्टापासून दूर जातोय का, सखीच्या प्रेमामुळे मी सगळं विसरतोय का? मग आता नेमकं होणार तरी काय? नक्कीच कान्हा हा आपल्या उद्दिष्टापासून दूर जातोय का? माने सांगितल्याप्रमाणे तो सखीला दूर लोटणार का? आणि सरकारच्या कंपनीत नोकरी करायला गेल्यावर कान्हा आपल्या काय काय लीला दाखवणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.